आजच्या या व्हिडिओमध्ये अजिबात वेळ न घालवता मी तुम्हाला 6 अशा गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये इतका बदल होईल की तुमच्याशी कोणीही फालतूची वायफळ बडबड करणार नाही. तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये तो आत्मविश्वास असेल, तो ॲटिट्यूड असेल जो समाजात वावरत असताना असायला हवा. या ॲटिट्यूडमुळे लोक तुमचा अपमान करणार नाहीत, तुम्हाला पाण्यात बघणार नाहीत, केलीच तर तुमची किंमत करतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. Number 1, become emotionless. याचा शब्दशः अर्थ भावना शून्य व्हा असा होत असला तरीही मी इथे सांगू इच्छिते की आपल्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवायला शिका. जगात सगळ्यात शक्तिशाली, पॉवरफुल कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे आपल्या भावना, आपले इमोशन्स. आणि जो व्यक्ती आपल्या भावनांना कंट्रोलमध्ये ठेवू शकतो तो जगातील सगळ्यात जास्त शक्तिशाली व्यक्ती असतो. आणि जो व्यक्ती आपल्या भावनांना, आपल्या इमोशन्सला कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही त्या व्यक्तीचा लोक पाय पुसण्यासारखा वापर करतात. माणसाचे इमोशन्स त्याच्या भावनाच असतात ज्या त्याला जगातील सगळ्यात अवघड, शक्तिशाली काम करायला सुद्धा भाग पाडतात. आणि माणसाच्या भावनाच असतात ज्या त्याला उद्ध्वस्त देखील करू शकतात. आजच्या या मॉडर्न जगात आपण खूप प्रॅक्टिकल झालो आहोत असं आपण म्हणत असलो तरीही ते पूर्णतः खरं नाही. आपल्या अगोदरही हे जग भावनिक होतं, आत्ताही आहे आणि कदाचित पुढेही राहील. फरक इतकाच आहे की आजच्या काळात लोक या भावनांचा वापर करायला शिकले आहेत. आपलं सरकार, कंपन्या, राजकारणी सगळे आपल्या भावनांचा वापर करायला शिकले आहेत. भीती, राग, प्रेम, द्वेष, मत्सर या सगळ्या गोष्टी माणसाच्या मनावर आणि डोक्यावर इतक्या हावी झाल्या आहेत की माणूस स्वतःचा कंट्रोल गमावून बसतो. आणि ज्याचा स्वतःच्या भावनांवर कंट्रोल नाही, स्वतःवर कंट्रोल नाही, तो इतरांच्या हातातलं खेळणं होतो आणि समोरचा त्याला कशाही प्रकारे कोणत्याही पद्धतीने नाचवू शकतो. आणि आपल्या भावनांवर कंट्रोल नसणारे व्यक्ती हे वीक असतात, कमजोर असतात. पॉवरफुल व्यक्ती तर ते असतात ज्या आपल्या भावनांवर कंट्रोल करून योग्य तो निर्णय घेतात, मग तो कितीही कठोर असला तरीही. ना चांगलं ना वाईट, जे खरं आहे आणि जे योग्य आहे तेच करायचं. आपल्या भावना, आपले इमोशन्स म्हणजे असं एक हत्यार आहे जे इतरांच्या हाती देता कामा नये, ज्याचा वापर करून आपण स्वतः आपली लढाई जिंकायची असते. आपले इमोशन्स म्हणजे आपली ती एनर्जी आहे जिचा योग्य ठिकाणी वापर झाला तर आपण जग जिंकू शकतो.
Number 2, trust in limit. हे जग विश्वासावर चालतं हे खरं आहे. आपल्यालाही कोणावर ना कोणावर विश्वास ठेवावा लागतो, आपण तो ठेवावा देखील. पण याच विश्वासाची एक काळी बाजू देखील आहे. आपण एखाद्यावर आंधळा विश्वास ठेवला तर तो व्यक्ती किती खालच्या पातळीवर वागू शकतो याचा तुम्हाला अंदाजा देखील येणार नाही. अफजल खानाने शिवाजी महाराजांना भेटीसाठी बोलावलं, सगळ्या गोष्टी नीट करण्यासाठी बोलावलं. शिवाजी महाराज देखील भेटीसाठी गेले, पण अफजल खानाने दगा केला. अफजल खानाने शिवाजी महाराजांवर वार केला. महाराजांनी आपली वाघनखे काढली आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. शिवाजी महाराज विश्वासाने अफजल खानाच्या भेटीसाठी तर गेले, पण त्यांनी आंधळा विश्वास ठेवला नाही. आपल्यासोबत कधीही दगा होऊ शकतो हे ते जाणून होते, म्हणून ते सावध होते. लोकांवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, पण गरजेपेक्षा जास्त आणि आंधळा विश्वास ठेवणं म्हणजे आपला मूर्खपणा असतो. ज्या माणसाचा विश्वास जिंकणं कठीण असतं त्या माणसाला धोका देणं, त्याचा विश्वासघात करणं देखील तितकंच कठीण असतं. असा व्यक्ती प्रत्येक वेळेस सावध असतो. आपले मित्र आणि शत्रू यांच्यावर नजर ठेवून असतो. कधीच कोणाला आपल्या इतक्या जवळ येऊ देत नाही आणि कोणाला आपल्या खाजगी गोष्टी सांगत देखील नाही, जेणेकरून समोरचा आपला फायदा उचलेल. आपला विश्वास हा नेहमी लिमिटमध्ये असू द्या, डोळसपणे असू द्या. आंधळेपणाने कोणावरही विश्वास ठेवू नका. Number 3, be stubborn enough to move mountains. सामान्य माणसं ही डोंगरावरून खाली पडणाऱ्या एखाद्या बॉलसारखी असतात. प्रत्येक अडथळ्याला टक्कर देऊन बॉल आपला रस्ता बदलत असतो. कोणी यांना सांगितलं हे कर तर ते करतात, दुसऱ्या कोणी सांगितलं ते नको करू हे कर तर ते करायला सुरुवात करतात. यांची ध्येय आणि स्वप्न ही इतरांनी थोपवलेली असतात आणि तेही इतके नाजूक की काही अडचणी, काही परेशानी आली की सगळे मोडून पडतात. आणि असे लोक काही सोपं मिळेल का ते शोधतात. आणि दुसरीकडे काही लोक हे नदीच्या प्रवाहासारखे असतात. त्यांच्या मार्गात कितीही दगडधोंडे आले तरी त्या सगळ्यांना पार करून ते पुढे जात असतात. असे लोक आपली स्वप्न आणि आपली ध्येय कधीच बदलत नाहीत. त्यांचे विचार इतके शक्तिशाली असतात आणि ते विचार जर त्यांच्या जिद्दीमध्ये परिवर्तित झाले तर ते असं काही करून दाखवतात की लोक बघतच राहतात. एक अशी जिद्द आपल्यामध्ये निर्माण करणं जी कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करायची आहे, मग ती जिद्द असेल स्वतःला यशस्वी बनवण्याची, दुसऱ्याला हरवण्याची किंवा स्वतःला सर्वश्रेष्ठ बनवण्याची. जेव्हा अशी जिद्द तुमच्यामध्ये निर्माण होते तेव्हा तुम्ही एखाद्या योद्ध्यासारखे तयार होतात. मग अशा वेळेस तुम्ही तहान भूक सगळं हरवून बसतात. तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं भान राहत नाही जोपर्यंत तुम्ही तुमची जिद्द पूर्ण करत नाही, काही मिळवत नाही तोपर्यंत.
आणि जो व्यक्ती आपल्या कामावर इतका फोकस करू शकतो, स्वतःच्या स्वप्नांसाठी वेडा झालेला असतो, तो जगातला सगळ्यात जास्त शक्तिशाली व्यक्ती असतो. Number 4, independence is non negotiable. जेव्हा आपण सायकल चालवायला शिकत असतो तेव्हा एक वेळ अशी येते की सायकलच्या बाजूचे दोन्ही चाक जे सपोर्टसाठी लावलेले असतात ते काढून आपल्याला सायकल दोन चाकावर चालवावी लागते. पॉवरफुल, शक्तिशाली व्हायचं असेल तर इंडिपेंडेंट व्हावं लागेल, स्वतंत्र व्हावं लागेल. कोणाच्या भरवशावर तुम्ही तुमचं आयुष्य जगू शकत नाही. तुम्हाला तुमचा पैसा, तुमची किंमत स्वतः बनवावी लागेल. कोणीही तुमची मदत करायला येणार नाही. एखादा व्यक्ती तुम्हाला गाईड करू शकतो, रस्ता दाखवू शकतो, लढण्याची पद्धती, तंत्र शिकवू शकतो, पण मैदानात तुम्हाला स्वतःला उतरावं लागतं. कोणीही तुमच्यासाठी लढणार नाही, कोणीही तुमच्यासाठी स्वतःचं रक्त सांडणार नाही. तुमची लढाई तुम्हाला स्वतःला लढावी लागेल. कटू आहे पण सत्य आहे. जगताना असं जगा की तुमच्या मागे तुमचा बाप नाही, म्हणजेच तुम्हाला कोणाचाही आधार नाही असं समजून जगा. तुमच्या मागे कुणाचाही सपोर्ट, आधार असता कामा नये जो तुम्ही पडल्यावर तुम्हाला सावरेल. आणि अशा वेळेस तुम्ही खूप कमी चुका करतात किंवा करत देखील नाही. खरी ताकद त्या व्यक्तीची नाही ज्याच्या मागे कुणाचा तरी आधार आहे. खरी ताकद त्या व्यक्तीमध्ये आहे जो स्वतः कुणाचाही आधार नसताना इतरांचा आधार बनतो. Number 5, become absolutely fearless. जगातील एक न सांगितलेला पण शाश्वत नियम म्हणजे ज्याला घाबरवलं जाऊ शकतं त्याला मारलंही जाऊ शकतं. जे लोक कायम स्वतःला असुरक्षित समजतात, कुठल्याही गोष्टीला घेऊन त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास नसतो, अशा लोकांना तुम्ही लवकर स्वतःच्या कंट्रोलमध्ये घेऊ शकता. कारण अशा लोकांचा विश्वास असतो की त्यांच्या आयुष्यात सगळ्या घटना या आपोआप घडतात, त्यांचा त्यांच्यावर कुठलाही कंट्रोल नाही. असे लोक कायम घाबरलेले असतात, माहीत नाही पुढे कसं होईल, काय होईल या विचारांमध्ये ते असतात. मोठमोठ्या गोष्टी करणाऱ्या, गप्पा मारणाऱ्या लोकांमध्ये ताकद नसते. खरी ताकद असणारे शक्तिशाली तर ते असतात जे कशालाही घाबरत नाहीत. अशा लोकांना अपयशाची भीती नसते, ना कोणी त्यांचं मन दुखावण्याची भीती असते. ज्याला मृत्यूची देखील भीती नसते अशा व्यक्तीपेक्षा शक्तिशाली दुसरं कोण असेल? अशा व्यक्तीसाठी जगात अशक्य असं काहीही नाही. जेव्हा तुमच्या मनातून तुम्ही भीतीला बाजूला करता त्यावेळेस तुमचा आत्मविश्वास वाढलेला असतो आणि अशा वेळेस तुम्ही जे मनात आणता ते केल्याशिवाय तुम्ही मागे हटत नाही.
Number 6, seek knowledge and wisdom. आयुष्य एक खेळ आहे जिथं पॉवरफुल, शक्तिशाली असणारे लोक टिकून राहतात. तुम्ही देखील स्वतःला या खेळात हरलेलं बघू शकणार नाही, पण कुठलंही ज्ञान नसताना, नॉलेज नसताना तुम्ही या खेळात हरणं सहज शक्य आहे. आयुष्यात जिंकणं ही तुमची स्वतःची निवड असेल. जर तुम्ही निवडत असाल रोज नवीन काहीतरी शिकण्यासाठी, रोज नवीन काहीतरी ज्ञान मिळवण्यासाठी, तर तुम्ही तुमचं आयुष्य एका विशिष्ट उंचीवर नेऊ शकाल. म्हणून नेहमी काहीतरी नवीन मिळवण्याच्या शोधात राहा, नवनवीन ज्ञान मिळवत राहा आणि आपली बुद्धी तल्लख ठेवा. या सगळ्यांच्या जोरावर तुम्ही एक शक्तिशाली, पॉवरफुल व्यक्तिमत्व दिसून याल. या होत्या त्या 6 गोष्टी ज्या तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये विकसित करून, त्यांचा अवलंब करून आपल्या व्यक्तिमत्वामध्ये असा बदल घडवून आणू शकता की लोक तुमच्याकडे बघत राहतील, तुमची किंमत करायला लागतील, तुमचा अपमान करण्या अगोदर 10 वेळेस विचार करतील. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.